आनंदाचे फटाके उडवा ही भूमिका राज ठाकरे उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा तुम्ही भाषण करताय नावासहित सांगताय मतदारसंघासहित सांगताय मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा हे मांडू पाहताय राज ठाकरे म्हणतात टेम्पोवर पुरावे आलेत मग हे हे कुठे गेले विरले हवेत विरले आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी पत्रकार परिषद आहे हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरी केलंय आताही करणार पुढेही करणार आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद हा वोट जिहाद आहे या वोट जिहाताचे समर्थक राज ठाकरेजी अजूनही वेळ गेली नाही तुम्ही बनू नका उद्धवजी अजूनही विचार वापसी करा नकाराव आमच्याबरोबर विरोध करा आम्हाला अडचण नाही पण मांडणी करताना भूमिका मांडताना निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका या ठिकाणी मला याचाही उल्लेख करायचा आहे की उद्धवजी म्हणाले घोटाळा दाखवाच महाविकास आघाडीने केला असेल तर घोटाळा दाखवाच दुबारचं प्रकरण मी आता मांडलं ते राज ठाकरेजी यांना अंजन देईल अशी अपेक्षा आहे आणि आता तुमचा घोटाळा मानायचाच असला तर तुमचा घोटाळा याचे पुरावे सुद्धा उद्धवजी तुम्हाला देतोय उघडा डोळे पहा नीट महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभा निवडणुकीत जो निकाल लागला तो आपण जरा समजून घेऊ हो। खरं त्या त्यावेळेलाच बऱ्याच मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रावर आमची नावं नाहीत याबद्दल आक्रोश केला पळापळ -पड़ केली भूमिका मांडल्या अर्ज केले न्यायालयात गेले के तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे मी काय वेगळं सांगायची गरज नाही पण निकाल आल्यानंतर